हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. घर एक भानगड एक जी आपली वेब सिरीज आहे त्याचा दुसरा भाग हा आलेला आहे. नक्कीच तुम्ही जाऊन बघा, कसा झाला नक्कीच कमेंट करून सांगा. कृष्णाचा आणि पिहूचा सकाळ सकाळ चाललाय नाश्ता. नाश्त्यामध्ये काय खाताय दोघं जण? अंडी, गरा, अंड्याची पोळी आणि हे काय मटकी. Wow, nice breakfast. हा, कोणी आणले? पिहू तू आणलं? पूजाने सकाळ सकाळ उकळल्यात शेंगा भुईमुगाच्या आणि इथं थापायली भाकर. भाजी कशाची केली ग पूजा? होय.
तुम्हाला दिसत नाही कशाची भाजी ती?
तू असं रागवले सकाळ धरणं, मनी करा, गळ्यातलं करा, डोरला करा. चल तुला करतो, चल. पिवड्या, अजून एक वय कुठे? ब्ल्यू कलरची वय. हा हा, पेन कुठे पिऊ? पेन. कृष्ण थांब ना. पिऊ पिऊ, पेन दे, पेन. पेन कुठे आहे बाबू? कशात आहे? उयो यो, सगळी पानं पडली, पानं पडली. स्क्रिप्टची पानं इथं. हा, तिथं ठेवू नको म्हणाव कृष्णाला. पिऊ, आजीला म्हणाव दवाखान्यात जायचंय. हा, आवर, साडी घाल म्हणाव. मम्मीला म्हणा आवर. पिवडी पिवडी थोडं थोडं बोलते बघा. मम्मी आवर म्हणजे आपण जसं बोलतो तसं बोलते. भारी वाटते तिचं ऐकायला. आता मी आईला चालवलं आहे हॉस्पिटलला. तिचं गुडघं खूप दुखत आहेत आणि ॲड्रेस चेंज झाला आहे इकडला. आपण पहिला पलीकडे होता सायली हिलला, आता इकडं सूर्यनगरीत आलो आहे बारामतीमध्ये. म्हणजे थोडंसं 6 महिने झालं ॲड्रेस चेंज झालेला. तर गॅसच्या पुस्तकावरती पण ॲड्रेस चेंज करायचा आहे, तिकडे ऑफिसला पण जायचं आहे. ए, पुस्तक घेतलं का पूजा? आय आवरलं का? चला. पिवड्या, तुला यायचं का माझ्या संग? यायचंय का? कुठं जायचं आपल्याला दवाखान्यात?
पॅन्ट फुल.
कुठं जायचंय पिवड्या?
आजी दवाखान्यात.
कुठं जायचंय? दवाखान्यात न्यायचंय. काय दुखतंय आजीचं? काय दुखतंय? थांबते, सांगते.
गुडघा.
गुडघं दुखतात वय. तुझं काय दुखतंय? तुझं काय दुखतंय का पिवड्या?
माझं नाही.
नाही ना? चल.
तुझ्या यायची काय दवाखान्यात?
आपे दे एक, चल.
काय पूजा?
अगं आपे दे म्हणलं, चाव नाही म्हणलं.
दवाखान्यात नाही.
कार हा हात मोलाय ग, बस. चला. आय, तुला गाडीत जमल का? का उलट बिलट होत्याल का?
लय लांब असलं तर उलट होत्या, नाही जवळ असलं तर नाही व्हायच्या.
85 किलोमीटर आहे.
नाही, इतक्या लांब कशाला नेतो या? काय बारामतीच्या बाहेर नेतो काय?
850 मीटर आहे म्हणलं तुला आहे.
आता म्हणलं की 55 मीटर आहे.
55 मीटर नाही म्हणलं, 85.
मम्मी इथं घेऊन
पिवड्या पिवड्या, जोका खेळते का इथं?
एम कर सगळं आहे.
सोडू का तुला इथं?
एम कर, एम कर सगळं आहे.
नको, सगळं आहे इथं व्यायामाचं, जोक्याचं. काय रो काय रो बाबा, कोण आहे रा?
कृष्णा कृष्णा.
पैसे आहेत का?
नाही.
दे मग त्याला पैसे.
नाही तर.
तेरा राजू येत आहे का उतरायला? पडशील, धरू का? नाहीतर माझं तसं होतं जिम मारल्यावर लेगडे लेगडे पायाचा व्यायाम केला. काशी केली वनवाशी केली नशिबी माझ्या ही बायको आली. <laughs> आय काय
तसं नाही म्हणायचं. काशी केली वनवासी केली, जन्माची कटकट गेली नाही.
जन्माची कटकट गेली तसं नाही, जन्माची नाही कटकट गेली असं.
गेली नाही.
हे बरं जाते ती हे आहे आपलं. मी मगाशी एक रील्स बघितली, काशी केली वनवाशी केली नशिबी तुझ्या साडेसाती आली. हा धर म्हणते, धरलं तर चावते, सोडलं तर पळते, हे असं काय ते बरं असं ते काय काय असं ना. आता आई जस्ट दवाखान्यात आलो, आईला ढीगभर गोळ्या दिल्या तर महिन्याभरचा कोर्स दिलेला आईला करायला. आणि आय दूध आहारामध्ये ठेव, रोज अर्धा लिटर दूध पित जा.
अयो एवढं.
हा हा. आणि
अरे एक ग्लास पेला पिलं तर होते दूध प्यायची नावाने किती घातलंय.
पियाला काय चमच्याभर काय दुधात पोरा ए रेल्वे जातो आवाज बाया, काय गाड्या अवघड आहे पोर. आणि ठेव वर टांगड्या, अजून वर ठेव. काय लाका तुम्ही गाडी म्हणजे आय
काय नाही काय करायचं.
अंडी दूध आणि जरा थोडस आहार वगैरे चांगलं, जरा थोडस अंडी मटण मासे जरा थोडस खायचं. तुला आता आणून देतो मटण मस्त पैकी. पाऊस आला पाऊस. कृष्णा कृष्णा पाऊस आलाय.
कुणाचा आदळ?
भूताचा ए लय बाहेर हात काढू नका रे.
येते का पाऊस? पोलीस.
काहीतरी कर की पूजा नवस जुनं खायला. सकाळचंच गरम करून चारते 3:30 वाजल्या तरी.
खाल्लंय का सकाळचं केलेलं?
जेवणच केलं नाही मी आणि बाहेरचं काय खाल्लं नाही, घरातच आहे. खाल्लंय का?
नाही.
गेलोय का कुठं?
नाही गेला.
हा मग घाल की आता चांगलं करून खायला. 3:30 वाजले सकाळचं तुम्हाला तीच काम
कोण जेवलंय? तुम्ही तर शेंगा खाल्ल्या, मी तेवढं बी नाही.
हा तुझं तोंड धरलं होतं ना मी.
आईस्क्रीम खाल्लं तेवढं तुम्ही मेहंदी लावून.
काय रे कृष्णा?
खायला.
हा वाटलंच मला हे खायला आणलं का विचारणार. काय आणू खायला लागा?
इकडे गेलं खायला, खायला, खायला.
हा पिहू पिहू कृष्णा
काय आणलं आता हे?
कोणी आणला? कोणी आणला?
ह्यांना दूध चपाती चारा म्हणलं. आता नाही खायची दूध चपाती.
पिवड्या, कोणी आणा? कोणी आणा? कोणी आणा? कोणी आणला? कोणी आणलं? बंद करते. कोणी आणलं पिवड्या? कोणी आणला? आपी दे, आपी दे. पप्पाने आणलं ना? आई जेवायला दे ना. ए पूजा आहे का? मोबाईल बाजूला ठेवला का? मी आलो की काय झालं? गोळी खाल्ली का?
खाल्ली की.
कुठली खाल्ली? गुडघ्याची?
हा, पहिले जेवायच्या आधीच खाल्ली आता जेवायला डोक्याच्या नसेल.
डोक्याची आहे का एखादी? माझं दुखतंय जरा.
खा मग माझी काय काय डोकं दुखतं काय गुडघं दुखतं काय एकच आहे.
हा ना, गुडघ्यातच मेंदू असतो शेवटी. <laughs> तिथं दुखणारच की. ते बायांचा असतो, गाड्यांचा नसतो.
मग आता आणायला मेडिकल मध्ये एखाद्या गोळ्या. शंभर गेला की 100 लावा आणायला.
दूध आहे का सकाळचं?
खायचं काय? दे त्याला दूध आणि चपाती भाकर
काय यात काय आहे बघू. काय करायचं? मेथी भाजी कमी, डाळ जास्त टाकला का कमी आहे का नाही पिवड्या? कोणाचा आहे? पिवडीचा टी शर्ट आहे.
हे कोणाचं आहे?
पिवडीचा आहे. चला, उद्या डोक्याची गोळी आहे ना तुझी एक तिथं ठेवलेली, तू नाही ना खाल्ली त्या दिवशी?
मग आणायला लाव शंभूला.
टाळकच दुखतंय माझं.
कशाने काय झालं? नऊ जण तेल टाकून असं असं चूप.
कोण चोळणार?
पूजा नाही, पूजा लागते चोळायला, मी चोळतो. हाय हाय बायको हाय लावा चोळायला.
आजच्या जेवणामध्ये मेथीची भाजी, भाजी कमी डाळ जास्त, कारलं सकाळचं आणि भाकर.